खरं तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या एकशे पन्नास दिवसांच्या विकासाच्या कृती आराखड्याचा एक भाग म्हणून गेल्या सहा महिन्यात पुणे महानगरपालिकेनं अनुकंपा, वारसा हक्क आणि पदोन्नती या माध्यमातून तब्बल सहाशे कर्मचाऱ्यांना नियुक्तीचा लाभ मिळवून दिला आहे आणि आज त्याचं प्रातिनिधिक नियुक्तीपत्र प्रदान करण्याची विनंती मी या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री श्री DevendraFadnavis यांना करणार आहे. हे जे लाभार्थी आहेत ते प्रातिनिधिक स्वरूपाचे आहेत, ते आज हा खरं तर इथं उपस्थित आहेत. पहिल्या वारसा हक्कानं श्रीमती लक्ष्मी सटवा दुनघव यांना सफाई सेवक म्हणून पदावर नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. या पहिल्या लाभार्थी प्रातिनिधिक स्वरूपाच्या आज या ठिकाणी उपस्थित आहेत. दुसऱ्या लाभार्थी अनुकंपा तत्वावर सेवकाचे वारस म्हणून श्री रमाकांत बाळू चव्हाण यांना शिपाई या पदावर नियुक्तीपत्र देण्यात येत आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय. आणि तिसऱ्या लाभार्थी पदावर वारसा हक्कानं वर्ग तीनच्या पदावर नियुक्ती झालेले श्री उमेश अनिल अवघडे यांना हे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येत आहे.